कावळा आणि एक होती चिमणी. एक होता कावळा आणि एक होती चिमणी. चिमणीचं घर मेणाचं, कावळ्याचं घर शेणाचं. चिमणीचं घर मेणाचं, कावळ्याचं घर शेणाचं. एक होता कावळा आणि एक होती चिमणी. एक होता कावळा आणि एक होती चिमणी. एके दिवशी पाऊस पडला, धो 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 धो.
वारा आहे पहिले. एके दिवशी वारा सुटला, सो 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 सो. एके दिवशी पाऊस पडला, धो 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 धो.
एक होता कावळा आणि एक होती चिमणी.
त्याच्यामध्ये डायरेक्ट बोलायचंय पुढं काय? कावळ्याचं घर वाहून गेलं, चिमणीचं घर राहून गेलं. कावळ्याचं घर वाहून गेलं, चिमणीचं घर वाहून गेलं. एक होता कावळा आणि एक होती चिमणी. एक होता कावळा आणि एक होती चिमणी.
चिवताई चिवताई दार उघड दार.
कावळा म्हणाला चिवताई चिवताई दार उघड दार उघड. कावळा म्हणाला चिवताई चिवताई दार उघड दार उघड. चिमणी म्हणाली थांब माझ्या बाळाला आंघोळ घालते. चिमणी म्हणाली थांब माझ्या बाळाला आंघोळ घालते आंघोळ घालते.
एक होता कावळा आणि एक होती चिमणी. एक होता कावळा आणि एक होती चिमणी.
कावळा म्हणाला चिवताई चिवताई दार उघड दार उघड. कावळा म्हणाला चिवताई चिवताई दार उघड दार उघड. चिमणी म्हणाली थांब माझ्या बाळाला आंघोळ घालते.
पावडर लावते.
आंघोळ घालायची पहिले. चिमणी म्हणाली थांब माझ्या बाळाला आंघोळ घाल. झाली का आंघोळ? हा, बोला पुढे.
चिमणी म्हणाली थांब माझ्या बाळाला पावडर लावते, पावडर लावते. चिमणी म्हणाली थांब माझ्या बाळाला पावडर लावते, पावडर लावते. एक होता कावळा आणि एक होती चिमणी. एक होता कावळा आणि एक होती चिमणी. कावळा म्हणाला, चिवताई चिवताई दार उघड, दार उघड. चिमणी म्हणाली, थांब माझ्या बाळाला झोपवते, झोपवते. चिमणी म्हणाली, थांब माझ्या बाळाला झोपवते, झोपवते. एक होता कावळा आणि एक होती चिमणी. एक होता कावळा आणि एक होती चिमणी.